प्रश्न आहे, भारतात सर्वात महाग दूध कोणते आहे? ए गाढव, बी गाय, सी बकरी, डी म्हैस. बरोबर उत्तर आहे ए गाढव. पुढचा प्रश्न आहे, सर्वात मोठा देश कोणता आहे? ए भारत, बी रूस, सी इंग्लंड, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे बी रूस. पुढचा प्रश्न आहे, भारतात किती लोक दारू पितात? ए वीस करोड, बी तीस करोड, सी सोळा करोड, डी पन्नास करोड. बरोबर उत्तर आहे सी सोळा करोड. पुढचा प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना कोणी सुरू केली? ए नरेंद्र मोदी, बी अजित पवार, सी देवेंद्र फडणवीस, डी नितीन गडकरी. बरोबर उत्तर आहे बी अजित पवार.